श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत. आज आपण सोयाबीन ग्रेव्ही मसाला बनवणार आहे. सोयाबीन ग्रेव्ही मसाला बनवण्यासाठी साहित्य: सोयाबीन घेतलं आहे, टोमॅटो, पांढरे तीळ, खोबरं, कांदा. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका. सोयाबीनमध्ये पाणी टाकून घ्यायचं. सोयाबीन बुडतेल एवढं पाणी टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. सोयाबीन भिजस तोपर्यंत मसाला वाटून घ्यायचा. हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. फोडणीसाठी साहित्य: हिंग घेतला आहे, मिरी, जिरी, लवंग, गोडा मसाला, हळद, मिरची पावडर, धना पावडर, किचन किंग मसाला, आलं लसणाची पेस्ट, कांदा लसूण मसाला, कढीपत्ता, तेजपत्ते चार घेतलेत. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. लवंग टाकून घ्यायची, मिरी टाकून घ्यायची, तेजपत्त्याची पानं टाकून घ्यायची, हलवून घ्यायचं. जिरी टाकून घ्यायची, हिंग टाकून घ्यायचा, कढीपत्ता टाकून घ्यायचा, आले लसणाची पेस्ट टाकून घ्यायची, कांदा लसूण मसाला टाकायचा, हळद टाकायची, किचन किंग मसाला टाकून घ्यायचा, गोडा मसाला, धना पावडर, मिरची पावडर. सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे. सर्व मसाले परतून झाले आहे. त्यामध्ये कांद्याची प्युरी टाकायची. प्युरी चांगली परतून घ्यायची. कांद्याची प्युरी परतून झाली आहे. त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची. टोमॅटोची प्युरी परतून झाली आहे. त्यामध्ये खोबरं तिळाची पावडर केलेली टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं.
खोबरं, तीळ, कांदा, टोमॅटो वेगवेगळं वाटून घ्यायचं.
सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे. सर्व मसाले परतून झाले आहे. त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले थोडे शिजून घ्यायचे. कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवायचं. दहा मिनटं शिजून द्यायची ग्रेव्ही. सोयाबीन मसाला ग्रेव्ही तयार झाली आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची.
मिक्स करून घ्यायचं. ग्रेव्ही साईडला ठेवायची. सोयाबीनमधलं पाणी काढून घ्यायचं, चांगलं पिळून घ्यायचं. पाणी राहिलं नाही पाहिजे त्याच्यात, असं पिळून घ्यायचं. सोयाबीनमधलं पाणी काढून घेतलं आहे, चांगलं पिळून घेतलं आहे. तेल तापाय ठेवलं आहे. सोयाबीनमधलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. मोठं सोयाबीन घ्यायचं सोयाबीन मसाला ग्रेव्हीसाठी. सोयाबीन तेलामध्ये टाकून घ्यायचं, तळून घ्यायचं चांगलं सोयाबीन. सोयाबीन तळून झालं आहे. कसं ओळखायचं तर तडतड आवाज कमी झाला आहे, थोडंसं ब्राऊन झालं आहे. सोयाबीन काढून घ्यायचं. मध्यम गॅसवरच तळून घ्यायचं. राहिलेलं सोयाबीन सोडून घ्यायचं. तडतड आवाज कमी झाला की समजायचं की सोयाबीन तळून झाला आहे. थोडासा ब्राऊन कलर आल्यावर मग काढायचं. हलवत राहायचं, मध्यमच गॅस ठेवायचा. सोयाबीन तळून झाले आहे, काढून घ्यायचे. तेल निथळून घ्यायचं चांगलं. उरलेले सोयाबीन टाकून घ्यायचे.
हलवून घ्यायचं, म्हणजे एकसारखे तळतात. तळून झाले आहे, काढून घ्यायचे. तेलाची कढई साईडला उतरून घ्यायची. तळलेले सोयाबीन मसाला ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं. सोयाबीन मसाला ग्रेव्ही तयार झाली आहे. गॅस बंद करायचा. सोयाबीन ग्रेव्ही मसाला तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. सोयाबीन ग्रेव्ही मसाला तयार झाला आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Kitchen tips.
खोबरं आणले की त्याला कीड लागते किंवा बुरशी येते, खवट होतं. हे टाळण्यासाठी काय करायचं ते पाहूया. डब्बा घेऊन त्यामध्ये ठेवायचं. असं थोडं असेल तर डब्यात बसेल, जास्त असेल तर डब्यात बसणार नाही. झाकण लावून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, पण जास्त जर असेल तर डब्यामध्ये बसणार नाही. त्यासाठी डब्यात बसावा यासाठी आपण काय करणार आहे, कट करून घेणार आहे खोबरं, म्हणजे इमर्जन्सीला पण त्याचा उपयोग होईल, वेळ वाचेल तेवढाच कट करण्याचा. अशा प्रकारे कट करून घेणार आहे.
कट करून घेतल्यामुळे जास्त जरी खोबरं असेल तर ते छोट्या डब्यामध्ये व्यवस्थित बसतं. फ्रीजमध्ये पण छोटा डबा असल्यामुळे जास्त गर्दी होत नाही.
अशा प्रकारे कट करून घेतलं आहे. पातळ कट करून घ्यायचं, म्हणजे ब तळल्यानंतर किंवा भाजल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक होताना प्रॉब्लेम येणार नाही, ल पटकन बारीक होईल. असं पातळ बारीक केलेलं आहे. सर्व खोबरं डब्यामध्ये भरून घ्यायचं. डब्यामध्ये भरून घेतलं आहे. झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवायचं. अशा प्रकारे कट केल्यामुळे वेळ पण वाचतो आणि खोबरं चांगलं पण राहतं, महिनाभर खोबरं टिकतं.